सुळे मी माझ्या फ्रेंडच्या आईसाठी अर्थ किट गुडघ्याचा प्रॉब्लेम होता त्यांना डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं होतं पण त्यांना एक मी सजेस्ट केलं त्यांनी आर्थो तो किट आकाई सोना तू शिरप त्यांना मांडी पण घालता येत नव्हती आता त्या शेतात काम करतात तीन महिन्यात आणि अजून एकूण इकड्याच त्यांच्या मुलीकडे आल्या दाढ दुखीची गोळी घेतली होती दाढ खूप दुखत होती त्यांनी आपली चार कोणची टूथपेस्ट वापरली आणि आता गावाला पण आपली टूथपेस्ट वापरतात ओके दाढ घेतलाय पीसीओडी साठी चार वर्षापासून पीसीओडीचा प्रॉब्लेम होता

मिस्टरांना सर्दीचा त्रास होता लग्न झाल्यापासून चार वर्ष झाले सकाळी झाली की सर्दीचा त्रास होईल संध्याकाळी झाली सर्दीचा त्रास होत वाटायची मला दवाखान्यात वगैरे पण खूप नेलं पण काहीतरी रिझल्ट नाही आला आपले सोन्याचे प्रोडक्ट तुळशी ड्रॉप आकाश नसते होईल आठ दिवसात त्यांची पूर्ण सर्दी गायब झाली आता कसला त्रास ना होत नाही माझ्या मिस्टरांना मुळ्याचा त्रास होता त्यांना आलोरा ज्यूस आले फळा आणि आकाश सोना फरक पडला सर मी मी वर्षापासून आम्ही डिपार्टमेंट मध्ये काम करतोय पण ही शुगर भरपूर असल्यामुळे मी प्रोडक्ट घेऊन सुरुवात केली होती आणि आम्ही शिकरापूर मध्ये एका व्यक्तीला शुगर असणाऱ्या व्यक्तीला प्रोडक्ट त्याला जवळजवळ आठ नऊ वर्षापासून शुगरचा प्रॉब्लेम होता दिवसाला म्हणजे जवळजवळ एक आठ दहा गोळ्या खावा लागायचे त्याला आणि चार ते पाच हजार रुपये था महिन्याला खर्च करायचा त्याला त्यांनी रिपोर्ट पण दाखल होता चारशे एक्क्याऐंशी शुगर असायचे त्याची जेवल्यानंतर आणि ज्यावेळेस आपले प्रोडक्ट दिले सुद्धा डायबोसोदा बघतात आणि पंचवीस दिवशी त्यांनी परत रिपोर्ट काढला आता माझ्याकडे इकडे फोटो पण आहे त्याच्या दोन्ही रिपोर्टचा तर दोनशे अठ्ठ्याऐंशी वरती शुगर आली पंचवीस दिवसामध्ये चारशे एक्क्याऐंशी वरून दोनशे अठ्ठ्याऐंशी शुगर आले जेवढा जबरदस्त रिझल्ट शकता स्वतःला रिझल्ट घेतला सर आता तो मुलगा सत्तावीस वर्षांचा आहे तो लहानपणी दहा वर्षांचा असताना त्याला फिवर आला फिवर त्याच्या ब्रेन मध्ये गेला तेव्हापासून तो पूर्णपणे झोपून होता आग नॉर्मल झाला बोलायला वगैरे कळत नव्हता आता तो, तो सत्तावीस वर्षांचा आहे त्याला सहा महिने झाला आपलं पिढ्या सत्व आकाई सोना प्लस गॅनोडर्मास न शेल आणि वेदामृत दिले तो आज मुलगा बाहेर उठून बसतोय मुलांमध्ये खेळायला येतोय आणि लोकांच्या मागे काठी घेऊन लागतोय मी परवाच तिकडे गेलो मला लोक म्हटले तुम्ही याला काय दिलं तर आम्हाला मारायला येऊन पळायला लागला दिलं एवढा जबरदस्त रिझल्ट त्यांनी पाच ते सहा लाख रुपये खर्च केला आतापर्यंत माय सर ऋतुजा नांदेडकर फ्रॉम आळंदी मी फर्स्ट रिझल्ट माझ्या घरात माझ्या बहिणीसाठी घेतला तिला वॉटर ट्युबेल झाला होता छातीत पाणी झाल्यामुळे डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं होतं की पाणी काढायला तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल तेरा महिने आमचे टॅबलेट चालू होत्या टी व्हीच्या त्यानंतरही पाणी कमी झालं नव्हतं जे अडीचशे एम एल राहिलं होतं ते आणि सनेचे प्रोडक्ट घेतल्यानंतर तिचं ते पाणी चाळीस दिवसामध्ये वीस एम एल कमी झालं आणि आता लेटेस्ट वन मन मध्ये दहा एम एल कमी झालं असं तीस एम एल पाणी साधारण पन्नास साठ दिवसामध्ये कमी झालेलं yes. आहे आपण तिला प्रोडक्ट हे दिले होते आकाई सोना लक्ष्मी विलास टॅबलेट आरोग्यवर्धिनी टॅबलेट आणि औज असायू आणि त्यासोबत तुळशी ड्रॉप होता yes. आणि सेकंड रिझल्ट हा घेतला की माझ्या सिस्टरचीच फ्रेंड आहे तिचा जेनेटिक प्रॉब्लेम आहे की हाईट वाढत नव्हती तर आता ती वीस वर्षाची आणि आपल्या सनेचा असा रिझल्ट आहे चाळीस दिवसात तिची वन सेंटीमीटर हाईट प्लस झालेली नारी सत्व नारी प्रिया पेडिया सत्व बस एवढं बिझनेस प्लॅन करतो मी माझ्या घरामध्ये दोन रिझल्ट चांगले घेतले माझ्या आईला नगरच्या हॉस्पिटलमध्ये गुडघ्याचं ऑपरेशन करायचं सांगितलं होतं आणि मी ऑपरेशन करायचं सांगितल्याच्या नंतर ते थांबवायला सांगितलं आणि थोड्याच दिवसात माझी सनेचे प्रॉडक्ट माझ्याकडे आले आणि मी आपली आर्थो किट दिली त्यानंतर एक दोन महिने आर्थो किटचे सर्व प्रॉडक्ट वापरल्यानंतर आई व्यवस्थित शेतात काम करते आणि खूप साऱ्या पद्धतीत ऑपरेट होते कुठलीही तिला अडचण नाही आणि ऑपरेशन पण कळले दुसरा एक रिझल्ट घरातलाच घेतलाय माझ्या मिसेसला गेल्या दीड वर्षापासून

आपलं तिथं टॅबलेट आपले प्रोडक्ट दिले आठ दिवसामध्ये जबरदस्त वाढवले आपलं दहा किलो वजन वाढवते सासूबाईंना मुदखडायचा त्रास होत होता दोन वर्ष दरवर्षी त्यांना त्रास व्हायचा ह्या वेळेस त्यांना चेक वगैरे केला आणि दोन खडे होते तर मी सरांकडं प्रोडक्ट घेतले आकाश सोना ज्यूस अॅलो त्रिफाळा गॅलोडर मा आश्मा भेडक लिक्विड आशमा भेडक टॅबलेट आणि गोर्क हे घेतल्यापासून माझ्या नाही ना सहा वाजले ना संध्याकाळचे की कणकनी यायची ज्या दिवशी पासून मी आपला प्रोडक्ट चालू केले ना त्या दिवशी संध्याकाळ येताना कनकनी आली नाही त्या एकदम थंठणीच होत्या प्रोडक्ट वापरले मागच्या लोक हॅलो मंडळी मागच्या मंडळी वापरलेत ना हो माहिती मागे जाऊ द्या माहिती ले ले ले। <laughs> तो। मी मायग्रेन रिझल्ट आलाय एक लेडी आहे देहू गाव मध्ये त्यांना पाच वर्षपासून पासून मायग्रेनचा त्रास होता अक्षरशः वैतागलेल्या होत्या माझ्या मित्रांनी कळवलं की असं असं आहे तू हे करतो आयुर्वेद मी गेलो तिथे आणि त्यांनी घेतल्यानंतर पाच दिवसामध्येच त्यांना आहे ना मायग्रेन म्हणजे रोज दुखायचं एकदम म्हणजे बरं झालं आणि दुसरं म्हणजे दोन तीन वर्ष लग्न झालेलं होतं त्यांना मूल बाळ होत नव्हतं म्हणजे त्यांना आकाई सोना नसेवाई हो त्याच्यानंतर आईपत चुर्णवटी आणि त्या <laughs> प्रकारचे मी त्यांना रोड दिले होते आणि त्यांना मूल बाळ सुद्धा म्हणजे रहून गेल त्या महिन्यामध्ये आणि त्यांना मायग्रेनचा सुद्धा त्रास आता मायग्रेनचा त्रास म्हणजे सुनवाई होती आणि त्या सात वर्षामध्ये त्या सरांनी अठरा लाख रुपये खर्च केले होते किती वर्षामध्ये सात वर्षामध्ये सात वर्षामध्ये अठरा लाख रुपये खर्च असे काही पुण्याचे डॉक्टर काय तिथं ते मानिस वगैरे तर असं सगळं अठरा लाख घालून एक टक्काही फरक पडला नाही तर आम्ही प्रवीण दुट सर आणि गेलो होतो त्यांना ते दे प्रोडक्ट दिले आपल्या कंपनीचे आणि एकवीस सहा दिवशी त्यांचा फोन आला की व्हायब्रेंट चालू झाला आपले प्रोडक्टर एकवीस सव्या दिवशी फोन येतोय आज पाच महिने झाले असं खांद्याला हाताला दोन ते चालत